आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी कोंढवा पोलीस स्टेशनच्या तपास पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे हद्दीमध्ये वाढलेल्या घरफोडी तसेच चोरीच्या घटनांच्या अनुषंगाने पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार संतोष बनसोडे व शाहिद शेख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की कोंढवा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 940/2024 भारतीय न्याय संहिता अधिनियम सन 2023चे कलम 341(4), 305 हा गुन्हा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी अमोल अवचरे राहणार कासेवाडी भवानी पेठ पुणे याने व त्याचा साथीदार तौसिफ राहणार कोंढवा पुणे यांनी मिळून केलाय. सदर बातमीप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनय पाटणकर यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक बालाजी डिगोळे व पोलीस स्टाफ हे आरोपी अमोल अवचरे याचा शोध घेणे कामी कासेवाडी भवानीपेठ पुणे इथं गेले. तेव्हा सदर कासेवाडी परिसरात आरोपी अमोल अवचरे हा त्याच्या काळ्या रंगाच्या होंडा डिओ क्रमांक MH 12 NR 6240 दुचाकी गाडीवरून जाताना दिसून आला. त्यावेळी सदर इसम हाच आरोपी अमोल अवचरे असल्याचं बातमीदाराने सांगून बातमीदार त्या ठिकाणाहून निघून गेला. त्याप्रमाणे लागलीच पोलीस स्टाफने त्यांचा पाठलाग करून कासेवाडी लगत असलेल्या जैन मंदिराच्या समोरील सार्वजनिक रोडवर थांबून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यानं त्याचं नाव अमोल किसन अवचरे, वयवर्ष 27, राहणार कॉलनी नंबर 10 समोर म्हसोबा मंदिरा शेजारी कासेवाडी भवानी पेठ पुणे असं सांगितले. त्यास त्याच्याकडे असलेल्या दुचाकी गाडीबाबत तसेच गुन्ह्याबाबत तपास केला असता त्यानं उडवा उडवीची उत्तरं दिल्याने त्याला ताब्यात घेऊन कोंढवा पोलीस स्टेशन इथं आणले. पोलीस स्टेशनला आणल्यावर त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला तेव्हा त्यानं सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार तौसिफ राहणार कोंढवा पुणे यांच्यासह केला असल्याचं सांगितले. तसेच सदर गुन्हा करताना त्याच्याकडे असलेली होंडा कंपनीची डिओ दुचाकी गाडी वापरली असल्याचं सांगितल्याने सदर 25,000 रुपये किमतीची होंडा डिओ दुचाकी तसेच गाडीच्या डिक्कीमध्ये 100 रुपये किमतीचा एक लोखंडी धारदार कोयता तसेच गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालांपैकी एक 5,000 रुपये किमतीची 100 ग्रॅम वजनाची श्रीकृष्णाची चांदीची मूर्ती त्या सोनेरी पॉलिश केलेली तसेच 13,500 रुपये किमतीचे एकूण 27 नग चांदीचे नाणे मिळून आले. सदर आरोपीस दाखल गुन्ह्यात अटक करून त्याच्याकडे अटक मुदतीत तपास करून त्याने व त्याचा साथीदार तौसिफ शेख व यश गायकवाड राहणार कासेवाडी पुणे यांनी कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत व सिंहगड पोलीस स्टेशन हद्दीत शटर उचकटून चोरी केल्याचं मान्य केलं.
त्यांच्याकडून कोंढवा व सिंहगड येथील शटर उचकटून चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यास कोंढवा तपास पथकास यश आले. सदर आरोपीकडून सदर गुन्ह्यातील मुद्देमाल, त्यामध्ये सोन्याची वेढणी, चांदीचे कॉईन, मूर्ती व ब्रेसलेट, DVR व इंटरनेट डिस्ट्रीब्युटर व एकूण 5 रेडमी कंपनीचे मोबाईल फोन असा एकूण 1,17,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपी हा पोलीस रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध यापूर्वीचे कोंढवा पोलीस स्टेशन इथं 2, खडक पोलीस स्टेशन इथं 4, लष्कर पोलीस स्टेशन इथं 3, स्वारगेट पोलीस स्टेशन इथं 3, येरवडा लोणीकंद चंदननगर पिंपरी इथं 1 असे एकूण 16 गुन्हे नोंद आहेत.